संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. कोणतीही स्त्री ही शक्तिशालीच असते. अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर. कुंडल येथे पतंगराव कदम व्याख्यानमाला उत्साहात संपन्न. आई हा शब्द कानावर पडताच मुलगा असो वा मुलगी, ती कितीही मोठी असली तरी भावनिक होतात. मुलीला जो स्पर्श हवाहवासा वाटतो त्या स्पर्शासाठी लग्नानंतर तिला एका स्पर्शाच्या अनुभूतीसाठी माहेरी जावं लागतं. मुलांच्या स्वप्नासाठी आपल्या आशा आकांक्षा बाजूला ठेवून आयुष्यभर कार्यरत राहते ती आई असते. कोणतीही स्त्री ही शक्तिशालीच असते, मात्र तिची शक्ती ही प्रत्येक वेळी ताकदीनंच दिसते असं नाही, तर ती शक्ती तिच्या सहनशीलतेमध्ये, मौनामध्ये तसेच तिच्या कठोरतेमध्येही असते. माझ्या जडणघडणीमध्ये आईचा मोलाचा वाटा आहे. आजही मध्यमवर्गीय घरातील मुलींच्यामध्ये करिअरबाबत संभ्रमावस्था असते. स्त्रीने स्वतःचा आदर स्वतःच करायला सुरुवात केली तरच समाज पुढे जाऊन तिचा आदर करेल. मुला-मुलींनी पारंपरिक शिक्षण घेण्यापेक्षा नाविन्यपूर्ण शैक्षणिक वाटा खुल्या होत आहेत, त्यामुळे त्यांनी नवनवीन वाटांचा शोध घ्यावा, असे मत सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांनी व्यक्त केले. त्या कुंडल तालुका पलूस येथे संकल्प युवा प्रतिष्ठान आयोजित डॉक्टर पतंगराव कदम साहेब व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प गुंफताना मी आणि माझी भूमिका या विषयावर त्या बोलत होत्या. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड, राजेंद्र लाड, युवा नेते रोहन लाड, सर्जेराव पवार, भारतीताई लाड, माजी उपसभापती सुरेश खारगे, उत्तमराव पवार, कृष्णा वेराळा, सूतगिरणीचे मॅनेजिंग डायरेक्टर अरुण दिवटे, गुरुकृपाचे चेअरमन बाबासो पवार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक गणेश खारगे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय प्रफुल्ल कुंभार यांनी केला. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी तर आभार धैर्यशील लाड यांनी मानले.
साकारायला मला जी भूमिका मिळाली अरुंधतीची, तिचं नाव आई कुठे काय करते, आणि ते बरोबरच आहे, कारण इतक्या अनकंडिशनली कुठलीही अपेक्षा न करता, कुठलंही तिला काही मिरवायचं नसतं की मी मुलासाठी एवढं करते, संसारासाठी एवढं करते, की ती कधी जाणवूच देत नाही मुलांना की मी इतकं काही करतेय. मला असंख्य मुलं येऊन भेटतात आणि मला सांगतात की हो खरंय, या मालिकेमुळे मला कळलं, नाहीतर मीही तेच म्हणत होते की आई कुठे काय करते, आणि मला कळलं की आई किती काय काय करते आणि आई आपली किती सक्षम आहे, ताकदवान आहे आणि तिच्यामुळे आज मी उभा आहे. मला अनेक मुलाखतींमध्ये विचारतात की तुम्ही एवढी पॉवरफुल भूमिका केली, स्ट्रॉंग स्त्रीची भूमिका केली, सशक्त स्त्रीची भूमिका केली, पुढेही तुम्हाला तशीच करायला आवडेल का? मी म्हणणार हो, स्ट्रॉंग स्त्री, सशक्त स्त्री वगैरे असं काही नसतं. जी स्त्री असते ती कुठलीही स्ट्रॉंग असतेच, ती पॉवरफुल असतेच. मग तिची जी पॉवर आहे, तिची जी शक्ती आहे, ती दरवेळेला काही लढण्यामध्ये असेल असं नाही, ती कधी सहन करण्यामध्ये असते, ती कधी त्यागामध्ये असते, ती कधी माया देण्यामध्ये असते. पण कुठलीही स्त्री ही अशक्त असूच शकत नाही, ती सशक्त असते. म्हणूनच आज समाज चाललाय हो, नाहीतर कसं शक्य आहे? आणि ही अरुंधतीची भूमिका करताना मला एक जाणवलं आणि एक अत्यंत आनंद झाला, जे मला अनेकांनी येऊन नंतरही आजही.